नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर थंबनेलवरून तुम्हाला थोडंफार तरी कळालंच असेल आणि आम्हाला अत्यंत आनंद होत आहे की ही गोष्ट तुमच्यासोबत आम्ही शेअर करत आहोत.
शेअर करतो. ॲक्च्युली म्हणजे आम्ही सांगू नाही शकत आणि या गोष्टीची खूप दिवसांपासून वाट बघत होतो, कारण सगळेजण नेहमी कॉमेंट करून विचारत होते की बाहेर राहणाऱ्या सगळ्या युट्यूबर्सकडे कार आहे, तुम्ही कार कधी घेणार आहात, कार कधी घेणार आहात.
हां,
पण आज त्यापेक्षाही मोठी प्रचंड म्हणजे आमच्या आयुष्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आज आमच्या आयुष्यात येते आहे आणि ती गोष्ट आम्हाला आज तुमच्यासोबत शेअर करायची आहे.
शेअर करायची आहे. आणि बरेच जण जे आहे जे मला नेहमी ताई म्हणतात ते म्हणजे बरेचसे असे कमेंट्स आलेले आहे की आम्हाला मामा व्हायचं आहे, आम्हाला आजी व्हायचं आहे, मावशी व्हायचं आहे. तर मला असे प्रचंड कॉमेंट्स आले होते बऱ्याच दिवसांपासून, महिन्यांपासून. आणि ऑफकोर्स ही गोष्ट आम्ही तुमच्यासोबत थोडी लेट शेअर करत आहोत, त्याचे काही रिझन्स आहे, पण ती गोष्ट खूप जास्ती महत्वाची आहे.
महत्वाची आहे आणि ती महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे
येस, मला कळलंच असेल तर खरंच खूप छान वाटत आहे आम्हाला ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करत असताना. आम्ही दोघं पॅरेंट्स होत आहोत. जे लोक सगळे मला बहीण मानतात, जे म्हणजे मला रिलेटिव्ह सारखे ठेवतात, एक मुलगी म्हणून मानतात, ते सगळे त्या सगळ्या आजी आजोबा होणार आहेत,
आपल्या युट्यूब फॅमिलीमध्ये आणखीन एक नवीन मेंबर येतो आहे, परमनंट नवीन सबस्क्रायबर येतो आहे.
मेंबर ऍड होणार आहे. <laughs>
सबस्क्रायबर बनायला वेळ आहे, पण आपल्या फॅमिली मेंबर एक नवीन ऍड होतो आहे.
हो, येस. आणि मागे फोटो जो तुम्ही बघत आहात तो एक गिफ्ट आलेला आहे, सो that तिथे आता सध्या हा फोटो आहे, नंतर येणाऱ्या बेबीचा फोटो राहणार आहे.
हा,
तर अत्यंत महत्वाची आणि गोड बातमी आज तुमच्यासोबत आम्ही शेअर केली. शब्दांमध्ये एक्सप्रेस करणं इतकं होत नाही आहे.
नाही करू शकत आहे.
आणि बाकी
म्हणजे इतके युट्यूबचे व्हिडिओ बनवण्याचा अनुभव असल्यावर सुद्धा शब्द कमी पडत आहे की सुचत नाही आहे नेमकं कॅमेरासमोर की आता बोलावं काय, काय बोलावं, काय सांगावं तुम्हाला, काय काय सांगावं म्हणजे असं वाटतंय.
काय बोलावं. <laughs>
पण खूप आनंद होतो आणि तुला खूप धन्यवाद, कारण तू मला इतकं सुंदर गिफ्ट देणार आहे, तर तुला खूप खूप धन्यवाद.
<laughs> आणि येणाऱ्या अपकमिंग जेवढे पण आपले व्हिडिओज आहे, म्हणजे आता बरेचसे दिवस झाले व्हिडिओज येत नव्हते, त्याचं कारण हेच होतं, कारण सगळ्या गोष्टींमधनं आम्ही जात होतो.
हा
तर आता येणाऱ्या अपकमिंग व्हिडिओजमध्ये तुम्हाला बाळ पण बघायला मिळेल आणि जे काही आमची प्रेग्नन्सी जर्नी आहे इथली थोडी वेगळी राहणार आहे ऑफकोर्स भारतापेक्षा, तर सगळ्या गोष्टी.
हा, खूप काही गोष्टी वेगळ्या, कारण एक तर सुरुवातीला आम्ही फक्त दोघंच, आपल्या इकडे जसं परिवारातले लोक असतात, सगळेजण असतात, आई वडील असतात, आजी आजोबा, होणाऱ्या बाळाचे आजी आजोबा असतात, सगळेजण असतात, खूप नातेवाईक असतात, शेजारचे पाजारचे असतात.
हां, हो,
पण इकडे तसं नाही आहे. इकडे आम्ही शेअर करू तुमच्यासोबत की तुम्हालाही ती जर्नी खूप इंटरेस्टिंग आणि वेगळी वाटेल.
येस येस येस, हो. आणि येस, मला ही न्यूज शेअर करत असताना म्हणा किंवा प्रेग्नन्सीमध्ये म्हणा, मला लाल ड्रेस घालायचा होता आणि हा तुम्ही लाल ड्रेस बघू शकता, खूप सुंदर असा.
जो माझ्या सासू-सासऱ्यांनी प्रॉपर शिवून पाठवला, कारण रेडीमेड जो आहे तो व्यवस्थित फिटिंग बसत नाही आणि तो असं प्रॉपर घेऊन शिवून माझ्या मापाचा पाठवला आणि आज तुम्ही घातलेला आहे. तुमच्यासोबत न्यूज शेअर करत असताना खरंच खूप छान वाटत आहे. तर ही बातमी ऑफकोर्स तुमच्या सगळ्यांना आवडली असेल. तर एकच आहे, सगळ्यांना म्हणत आहे की छान मस्त आशीर्वाद द्या, शुभेच्छा असतातच कायम तुमच्या, तुमच्या तुमच्या आशीर्वाद पाठीशी असू द्या, सगळं ओके होणार आहे. <laughs> आणि लगेचच तुम्हाला ती न्यूज, बाळाचे व्हिडिओज, फोटोज, सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करू.
सगळ्या गोष्टी आम्ही तुमच्यासोबत घेऊन येऊ.
तर या व्हिडिओला एकदम छोटंसं ठेवत आहोत आम्ही, इथेच थांबवतो. <laughs> परत एकदा सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स, आम्हाला पण आणि तुम्हा सगळ्यांना पण कॉंग्रॅच्युलेशन्स की आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये आणखी एक मेंबर ॲड होणार आहे.
येस.
आणि भेटूया लवकरच खूप छान छान व्हिडिओ सोबत. ह्या व्हिडिओला लाईक करा, अगेन खूप छान शुभेच्छा द्या, आशीर्वाद ऑफकोर्स. <laughs> आणि भेटूया लवकरच पुढच्या व्लॉग्समध्ये.
तर चला मग या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नवीन सबस्क्रायबर येत आहे, त्याच्या आधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा प्लीज.
तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
<laughs>
तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
धन्यवाद.
धन्यवाद.